हॅलो फ्रेंड, Vijayshri व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे आणि सकाळी पाच वाजता उठले होते, पाच साडेपाचला उठले. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, चपाती भाजी, कारण हिला जायचं असतं स्कूलला सकाळी, त्याच्यामुळे लवकर लवकर आवरलं. मग सात साडेसातला वरण भात वगैरे करून घेतलं, स्वयंपाक बनवलं पटकन. त्याच्यानंतर थोडंसं बसले, भांडे नाही बसले नाही, भांडे वगैरे आवरले. किचन आवरायचं बाकी, म्हणजे किचन पुसलेलं नाही अजून. तर आता बराच टाइम झाला किचन पुसायचं बाकी आहे, फरशी पुसायची बाकी आहे. आज पूजा वगैरे पण करायची होती, तर पूजा वगैरे करून घेतली. आत्ता जेवण झालं, कारण आत्ता तनिष्का आली शाळेतून. हा बघा मॅडम आत्ताच आली आहे स्कूलमधून, तर ती बसली आहे. मग आता म्हटलं की चला फरशी वगैरे पुसायचे. तर किचनचं काम तुम्हाला दाखवते. इथं आम्ही जेवण केलेलं, तर इथे पुसायचं आहे, अजून पुसलेलं नाही आहे. तर किचनचं पण किचन पुसायचं बाकी आहे आणि इकडे फरशी पुसायचे. हिला म्हटलं मी मी झाडू मारते, तू फरशी पुसून घेतो. बोलली हां ठीक आहे पुसते म्हणली. आता तरी इथं जेवलो आम्ही, तर इथं पुसायचं मला अजून इथं पुसलेलं नाही आहे. आणि किचनचं काम तुम्हाला दाखवते मी किती बाकी आहे अजून. तर हे बघा किचन फक्त गॅस पुसायचा आहे आणि एवढेच भांडे आत्ता आम्ही जेवलेले ते घासायचे आहेत. आणि हा नारळ ना मी ठेवला होता खूप दिवस झाले आणि तो सुकलाय पूर्ण, असा खराब झाला, त्याच्यामुळे तो काढून टाकून आता श्रावण सोमवार चालू होणार आहे, तर सोमवारी मी दुसरा नारळ ठेवणार आहे, हा काढून टाकणार आहे. आणि हे फुलं पण खराब झालेले ठेवलेत. आणि काही पूजा वगैरे केली ना तर हे बघा, तर पूजा वगैरे केली तर काही फुलं देवाला ठेवले, तर बाकीचे खराब झालेले टाकून देते. तर चला घेते आवरून. असं बोलतात ना चुटकीमध्ये चुटकीमध्ये मी पण काम करून दाखवते, किचन वगैरे पुसून दाखवते तुम्हाला चुटकीमध्ये काम सगळं. तर सगळं किचनमध्ये काही भांडे वगैरे नाही आता सगळं आवरून घेतलं. हे प्यायचं पाणी, पावसाळ्याच्या दिवसात पाणी थोडंसं असं तसं येतं, मुलं आजारी पडले होते मध्ये म्हणून प्यायचं पाणी. आणि इतकेच भांडे होते ते घासले. याच्यात बनवलं मी भात, याच्यामध्ये टोमॅटोची चटणी आणि याच्यामध्ये आहे वरण. तर जेवण वगैरे झालेलं आहे. इथे पिशवी ठेवली तनिष्का आता ठेवायची घडी घालून, तर झाडीकडे ठेवलं आहे. आणि तनिष्का आता झाडू मारते, तनिष्का आता झाडू मारते. झाडू मारून झालं, तिला म्हणलं आजच्या दिवस फरशी पुसले, कंटाळा आला मला म्हणून. तर इकडचं सगळं आवरून झालं बेडचं वगैरे. तर तिला म्हटलं मला खूप कंटाळा आला आहे आजच्या दिवस, म्हटलं प्लीज झाडू मार म्हटलं आणि फरशी पुसून घे. तर ती पुसते फरशी. मुली कसं, मुली मुलीच असतात, मुली थोडंसं करू लागतात. बघते माझ्याकडं लगेच माझ्याकडे अशी करून बघते. खरंच सांगते, असतात मुलींना मया असते, खरं आहे ती गोष्ट. तर आता कंटाळा इतका आलाय ना, कारण मी सकाळी उठलेली आहे, अजिबात झोपलेली नाही आणि इतकी झोप लागली आता विचारूच नका. तर पूजा वगैरे तर झाली सकाळी, आता संध्याकाळी दिवा वगैरे लावेल आणि त्याच्यानंतर तन्मय येतील सहा वाजता, त्यांना आणायला जायचं सहाला. त्यांना आणल्यावर वगैरे मग संध्याकाळी स्वयंपाकाचं बघते आता काय करायचं काय नाही. आता नॉनव्हेज तर बंद आहे, कारण श्रावण महिना आता चालू होईल उद्या परवा. त्याच्यानंतर श्रावण महिन्यामध्ये आम्ही अजिबात नाही, म्हणजे बरेच लोक नॉनव्हेज वगैरे खात नाहीत आणि खाणारे खातात पण, पण आम्ही तर नाही खात. आणि नंतर मग म्हणजे एक ते दीड महिना आता खायला भेटणारच नाही, कारण आता उद्या परवा श्रावण महिना चालू होईल. त्याच्यानंतर मग परत आम्ही गावी जाणार आहे. गावी तुम्हाला तर माहीतच आहे, सासू वारलेली माझी, तर आता त्यांचं अकरावं मासिक आहे. हे सत्तावीस नाही अठ्ठावीस तारखेला अकरावं मासिक आहे आता येणाऱ्या अठरा अठ्ठावीस तारखेला. त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात सत्तावीस तारखेला, म्हणजे ज्या दिवशी गणपती येतात त्याच दिवशी वर्षश्राद्ध आहे. तर मग त्याच्यासाठी गावी जायचं आहे. मग तिकडेच श्रावण महिना वगैरे मला वाटतं तिकडेच होईल, संपेल. आणि हां तिकडेच म्हणजे गणपती गेल्याच्या नंतरच आता नॉनव्हेज खायचं आहे, तोपर्यंत आमचं वर्षश्राद्ध वगैरे सगळं होऊन जातं सासूबाईंचं. तर आता अठ्ठावीस तारखेला मासिक आहे, हे लास्ट मासिक आहे, म्हणजे अकरावं मासिक आहे आता हे अठ्ठावीस तारखेचं. मग बाराव्या महिन्यामध्ये वर्षश्राद्ध असं. तर अजून बामणाला विचारलं वगैरे नाही की ह्या पुढच्या महिन्यातच करायचं आहे की त्याच्या पुढच्या महिन्यात करायचं आहे. आता मी यांना हे आले ना की मग फोनला, पण मला वाटतं म्हणजे काकींना वगैरे विचारलं, सासूबाई आहेत ना त्या, त्यांना विचारलं, ते बोलल्या पुढच्या महिन्यातच करायचं, म्हणजे सगळे बोलतात पुढच्या महिन्यातच करायचं आहे. तर आम्हाला पुढच्या महिन्यात पंचवीस तारखेला तरी आम्हाला गावी जायला लागेल, चोवीस पंचवीसला तरी जायला लागेल गावी, सत्तावीस तारखेला वर्षश्राद्ध म्हटल्यावर. तर मुलांच्या शाळेचं वगैरे सगळं बघून जावं लागेल, कारण त्यावेळी सुट्ट्या तन्मयाला असतील गणपतीच्या, पण तनिष्काला सुट्ट्या नसतात. तनिष्काला सुट्ट्या इतक्या वेगळ्या असतात, जेव्हा त्या दोघांना सुट्ट्या असतात तेव्हा हिला सुट्टी नसते, आणि जेव्हा हिला सुट्टी असते तेव्हा त्या दोघांना सुट्ट्या नसतात. शाळा अशी वेगळी असल्यामुळे सगळं कन्फ्युजन होतं आणि सगळं हे होतं. तर बघू आता किती दिवस सुट्टी भेटते. जास्तीत जास्त आम्ही दोन ते तीन दिवस राहणार आहे, जास्त दिवस राहणार नाही शाळांसाठीच. पुढच्या महिन्यात जायचं, आत्ताच नाही. तर चला आता बघा तनिष्का पुसते फरशी. ही तनिष्का मॅडम जी आहे ती फरशी पुसते आणि तिला अशीच फरशी पुसायला येते. मी कसं मी कपडा घेते आणि खाली बसून पुसते फटफट, पण तिला असं असं बरं वाटतं तिला फरशी पुसायला. त्याच्यामुळे ते एक मॉप पण ठेवलाय आणि कपडा तर असतोच. मॉप हा मॉप जो आहे ना तो हिच्यासाठीच ठेवला, कारण हिला ह्याच्याने चांगली फरशी पुसायला जमते. घड्याळ वगैरे आला काय झालं तर मग मॅडम आमच्या फरशी पुसू शकतात म्हणून. आणि घड्याळाचं सेल तर आम्ही अजून लावलेलं नाही, कधी संपलंय ते दोन चार दिवस झाला अजून लावलेलंच नाही, आता लावेल. हे बघा फरशी चांगली पुसते. <laughs> ती बोलते मला कशाला दाखवते माझा अवतार असलाय, अशी बोलते. कसला अवतार, चांगला तर आहे. फुल लावलं की असाला पाठी चांगलं, मग काय <laughs> फुल नाही तर काय. तर चला तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. आता हिने फरशी वगैरे तर पुसले आणि आता मी करते थोडासा आराम, झोपते जरा मस्त पैकी, कारण सकाळी उठलेले त्याच्यानंतर झोपलेले नाही. आणि तर मी आता चालले तन्मयला आणि आरोहीला घ्यायला. थोडा वेळ दुपारी झोपलेले, खूप झोप लागलेली, सकाळी लवकर उठले त्याच्यात उठलेले त्याच्यामुळे. तर आता तन्मयला घेऊन येते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते. बाहेर पाऊस चालू आहे, छत्री घेऊन जाऊ की नको जाऊ काय समजत नाही. तर मला वाटतं जावंच लागेल छत्री घेऊन, छत्री घेऊनच जावं लागेल. तर चला मी घेऊन येते त्यांना पहिलं, त्याच्यानंतर भेटते तुम्हाला. तर आता तन्मय आरोही तनिष्का गेलेले आहेत ट्युशनला आणि मला लावायचं देवाचा दिवा वगैरे लावायचा, लावलेला नाही मी, आता दिवा वगैरे लावते. तर दोघांना ट्युशनहून घे शाळेतून घेऊन आली, त्याच्यानंतर त्यांना जेवायला वगैरे दिलं. भूक लागते ना त्यांना दिवसभर शाळेमध्ये राहून राहून, त्याच्यामुळे जेवायला वगैरे दिलं त्यांना आणि जेवण झालं, आवरलं आणि गेले ट्युशनला. मग आता किचनमध्ये आहे थोडंसं काम आहे का बघा, सकाळी भांडे धुतलेले ते भांडे वगैरे लावायचे, हे भांडे वगैरे लावते, पोरांना जेवायला वगैरे दिलं तर आल्यावर ते. आणि आता सध्या फक्त काय जास्त काम नाही, फक्त आता भाजी वगैरे बनवायची, ते भाजी वगैरे बनवून घेते. आणि आहे तो म्हणजे खाली जायचं, थोडंसं सामान वगैरे आणायचं, तर ते घेऊन येते. आणि चला आता हा ब्लॉग जर इथेच थांबवते आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. तर बाय बाय.